संडे स्पेशल आज बनवले मी घरी दहीवडे. रात्रभर उडदाचा सोल काल मी भिजू घातला. त्यानंतर मिक्सरला वाटण लावून अशा प्रकारे छान अशी पेस्ट करून घेतली. नंतर कढईत तेल टाकून छान प्रकारे तापून ठेवलं. त्यात असे छोटे छोटे आपल्याला पाहिजे तशा आकाराचे गोल असे वडे करून घेतले.
आता काढ खाली.
वड्याला सोनेरी रंग आला की तर लगेच त्या कढईतून काढून घ्यावे. असे छान असे गोल्डन ब्राऊन खुसखुशीत वडे तयार होतील. मिक्सरला दही लावून अशा प्रकारे एकजीव करून घ्यावं. नंतर एका भांड्यात पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून वडे अशा प्रकारे सोक करावे, त्यानंतर सर्व करावे. बघा, अगदी कापसासारखे लुसलुशीत मऊ दहीवडे घरच्या घरी तयार. मी ट्राय केले, बघा तुम्ही पण करून पहा. खूप छान असे द दहीवडे तयार, एक नंबर लागतात खायसाठी. तुम्ही पण ट्राय करा. धन्यवाद.